पी एन पी एन साहेबांचं असं आकस्मिक जाणं किती अ, दुःखदायक आहे आणि.
प्रथमतः कैलासवासी पी एन पाटील साहेबांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. छत्रपती घराण्याचं आणि पी एन साहेबांचे एक घनिष्ठ संबंध होते, घनिष्ठ नातं होतं त्यांचं. आमच्यासाठी तो फार मोठा नुकसान आहे आणि आमच्याबरोबरसुद्धा कोल्हापूर जिल्ह्याचं नुकसान आहे. मला आवर्जून या प्रसंगी सांगायचं आहे की त्यांच्या निवडणुकीतसुद्धा जेवढा प्रचार त्यांनी केला नाही स्वतःच्या प्रचारासाठी, पण तेवढाच प्रचारासाठी त्याच्यापेक्षाही जास्त म्हणा त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारासाठी पूर्ण घर त्यांचं हे शाहू महाराजांच्या प्रचारासाठी बाहेर पडलं होतं. म्हणजे किती छत्रपती घराण्याशी असणारं त्यांचे संबंध हे त्यांनी दाखवून दिले. इतका मोठा ही मोठी घटना म्हणा आमच्यासाठी, या सर्वांसाठी दुःखद घटना आहे. ही कशी भरून काढता येईल छत्रपती घराण्याला सुद्धा आणि कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा. एक सौम्य, एक सभ्य, एक आदर्शवत नेतृत्व हे आमच्यातून गेलं आहे, हे मला या प्रसंगी मला सांगायचं आहे. मी परत एकदा संभाजी छत्रपती आणि छत्रपती घराण्याच्या वतीनं सुद्धा मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.